आहोत. तर आजूबाजूच्या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. सध्याचं बघितलं तर इथे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ऊन बघायला मिळते, परंतु आसपासचे जे भाग आहेत त्या भागांमध्ये दमदार मुसळधार असा पाऊस हा पडत आहे. जास्तीत जास्त व्ह्युअर्स हळूहळू जॉईन होतील या लाईव्ह सेशनला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सध्या इथे ऊन आहे, परंतु आजूबाजूच्या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा जो पाऊस आहे तो कोसळत आहे. तर तुम्ही लाईव्ह बघू शकता, पाऊस जो आहे तो खूप जवळ आलेला आहे आणि या ठिकाणी ऊन जरी इथे तुम्हाला बघायला मिळत आहे तरी खूप जवळ पाऊस हा पोहोचलेला आहे. त्यामुळे बघा आता पावसाचे जे काही सुरुवात आहे ती झालेली आहे.